त्या ताम्रतरूखाली शेरलॉक होम्स रहस्यकथेच्या ह्या कथेचा पहिला भाग आपण ऐकला. त्या भागामध्ये मिस वॉयलेट हंटर ही गव्हर्नेसची नोकरी घेऊन मिस्टर रुकॅसल यांच्याकडे गेली आणि तिथे जरा काय विचित्र गोष्टी ज्या चालल्या होत्या की तिला निळा पोशाख घालायला सांगितला, केस कापायला सांगितलं, एका खुर्चीवर बसायला सांगितलं, तर तिने शेरलॉक होम्स आणि डॉक्टर वॉटसन यांना तिथे बोलावून घेतलं आणि ती त्यांना काय काय घडलं ते सांगत होती. नमस्कार, मी मंजिरी धामणकर, कथामंजिरी या माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अशाच उत्तमोत्तम विविध भावरसांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनल नक्की सब्स्क्राइब करा. त्या ताम्रतरूखाली भाग 2, शेरलॉक होम्स रहस्यकथा. मूळ लेखक सर आर्थर कॉनन डॉयल, अनुवादक श्री विलास फडके, अभिवाचक मंजिरी धामणकर. आणखी 2 दिवसांनी हाच कार्यक्रम याच पद्धतीने पार पडला. नंतर त्यांनी माझ्या हातात एक कादंबरी दिली आणि वाचताना माझीच सावली पुस्तकावर पडू नये म्हणून खुर्ची थोडी फिरवली आणि ती कादंबरी मोठ्या आवाजात वाचून दाखवायला सांगितली. 10 मिनिटं मी कादंबरी वाचली असेल. आता मला त्या कथानकात रस वाटू लागला होता, पण अचानक त्यांनी मला वाचन थांबवून पोशाख बदलायला सांगितला. आपल्याला कल्पना आलीच असेल मिस्टर होम्स की या विचित्र वागणुकीमुळे माझं कुतूहल चांगलंच जागं झालं होतं. माझं तोंड खिडकीच्या विरुद्ध दिशेला असलं पाहिजे यासाठी ते नेहमीच दक्ष असत. साहजिकच आपल्या मागे काय चाललंय हे जाणून घेण्याची मला उत्सुकता वाटू लागली. सुरुवातीला मला ते अशक्य वाटत होतं, पण मला लवकरच मार्ग सापडला. माझा एक आरसा फुटला होता, त्याचा तुकडा मी रुमालात लपवला. पुढल्या वेळी हसता हसता मी रुमाल डोळ्यांजवळ नेला आणि माझ्या मागच्या बाजूला काय चाललंय ते बघण्याचा प्रयत्न केला, पण तिथे काहीच दिसलं नाही. माझी निराशा झाली. पुढच्या वेळी मात्र माझ्या लक्षात आलं की सदमटन रस्त्यावर एक इसम उभा आहे. त्यांनी छोटीशी दाढी ठेवली आहे आणि अंगात राखाडी रंगाचा सूट आहे. तो माझ्याच दिशेने बघत होता. बाहेरचा हमरस्ता असल्याने तिथून रहदारी चालूच असते. हा इसम मात्र आमच्या बाजूला असलेल्या रेलिंगला टेकून टक लावून माझ्याकडे बघत होता. मी रुमाल खाली करून मिसेस रुकॅसलकडे बघितलं तेव्हा ती शोधक नजरेने माझ्याकडे बघत असल्याचं लक्षात आलं. ती बोलली काहीच नाही, पण मी आरशातून मागे बघत असल्याचा तिला संशय आला होता हे निश्चित. जेफ्रो, ती उठून म्हणाली, तो रस्त्यावर एक उडाणटप्पू इसम मिस हंटरकडे बघतोय बघ.
तुमचा कुणी मित्र नाही ना मिस हंटर? मिस्टर रुकॅसलनी विचारलं. छे छे, माझ्या ओळखीचं इथे कुणीच नाही. म्हणजे तो कुणीतरी मवालीच दिसतोय. तुम्ही मागे वळून त्याला जाण्याचा इशारा करा पाहू. कशाला? पण आपण तिथे दुर्लक्षच केलं तर? मी विचारलं. नाही नाही, तो मेला रोजच इथे येऊन त्रास देईल. तुम्ही वळा आणि त्याला जाण्याचा इशारा करा. मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे केलं आणि दुसऱ्याच क्षणी मिस्टर रुकॅसल यांनी खिडकीवरचे पडदे ओढून घेतले. ही झाली आठवड्यापूर्वीची गोष्ट. त्यानंतर मला कधीही त्या खिडकीजवळ बसावं लागलं नाही की निळा पोशाख घालावा लागला नाही. तो इसमही रस्त्यावर कधी दिसला नाही. पुढे बोला, होम्स म्हणाला. तुमची हकीकत चांगली मनोरंजक वाटते. आता मी जे सांगेन ते कदाचित असंबद्ध वाटेल, कारण या घटनांचा एकमेकींशी तसा काही संबंध नाही. मी कॉपर बीचेसला आले त्याच दिवशी मिस्टर रुकॅसल मला स्वयंपाकघराच्या जवळच्या आउटहाऊसकडे घेऊन गेले. त्याच्या जवळ जाताच आम्हाला साखळीचा खळखळाट आणि एका मोठ्या प्राण्याच्या चालण्याची चाहूल ऐकू आली. मिस्टर रुकॅसलनी मला फटीतून आत डोकावून बघायला सांगितलं. बघा, सुंदर आहे की नाही, ते म्हणाले. मी आत डोकावले आणि दचकून मागे झाले. दोन तेजस्वी डोळे माझ्याकडे रोखून बघत होते, पण तो प्राणी मात्र अंधारामुळे दिसत नव्हता. घाबरू नका, माझे मालक मला दचकलेली बघून म्हणाले. तो कार्लो आहे, माझा मॅस्टिफ कुत्रा. मी त्याला माझा म्हणतो खरं, पण खरं तर माझा नोकर टॉलरच त्याला व्यवस्थित सांभाळू शकतो. आम्ही त्याला दिवसातून एकदाच खायला घालतो, तेही मोजकं. त्यामुळे तो नेहमी चपळ असतो. टॉलर त्याला रात्री मोकळा सोडतो. कोणी आगंतुक आवारात शिरलाच तर हा त्याला फाडून खाईल. म्हणून तुम्हाला सांगून ठेवतोय, रात्री उंबरठ्याबाहेर पाऊलही टाकू नका. तुमचा जीव मोलाचा आहे. हा इशारा अजिबात खोटा नव्हता. आणखी 2 दिवसांनी मी रात्री 2च्या सुमाराला माझ्या खिडकीजवळ उभी होते. बाहेर छान चांदणं होतं. घरासमोरची हिरवळ त्यात सुंदर चमकत होती. ती शांतता, ते सौंदर्य मनाला मोहवत होतं. अचानक अचानक मला झाडांच्या सावलीत कसली तरी हालचाल जाणवली. एक धिप्पाड कुत्रा उजेडात आला. अहो, जवळजवळ एखाद्या वासरा एवढा मोठा. त्याचा सगळाच अवतार उग्र आणि भयानक होता. तो संथपणे हिरवळीवरून चालत गेला आणि समोरच्या झाडांच्या सावलीत नाहीसा झाला. त्याला बघून रात्रीच्या वेळी इथे कुणीही पाऊल टाकू शकणार नाही याविषयी माझी खात्रीच झाली.
आता मला आलेला अगदी विचित्र अनुभव सांगते. मी लंडनमध्ये असताना केस कापले होते हे तुम्हाला माहितीच आहे. हे कापलेले केस मी माझ्या ट्रंकेच्या तळाशी ठेवले होते. एका संध्याकाळी तो मुलगा झोपल्यानंतर विरंगुळा म्हणून मी आपल्या खोलीतलं फर्निचर तपासू लागले आणि माझ्या सामानाची नीट लावालाव करू लागले. या खोलीत एक खण असणारं कपाट होतं. त्यातले वरचे दोन खण मोकळे होते, तिसऱ्याला मात्र कुलूप लावलं होतं. पहिल्या दोन खणात मी माझे कपडे ठेवले, पण अजूनही काही सामान शिल्लक होतंच. तिसऱ्या खणाचा उपयोग करता येत नाही हे बघून मी वैतागले. हा चुकून तर लावला नसेल ना, या विचाराने मी माझ्याजवळचा किल्ल्यांचा जुडगा काढला. सुदैवाने पहिलीच किल्ली त्याच्या कुलपाला लावली आणि खण उघडला. आतमध्ये काय दिसलं असावं? काय वाटतं तुम्हाला? अहो, चक्क माझे कापलेले केस. मी ते हातात घेऊन बघितले. अगदी तोच रंग, तीच जाडी. पण हे अशक्य आहे हे मला जाणवत होतं. माझे केस या खणात कसे येतील? थरथरत्या हातांनी मी माझी ट्रंक उघडली. वर ठेवलेल्या वस्तू बाहेर काढल्या. तळाशी ठेवलेले माझे केस बाहेर काढले. ते आणि खणात मिळालेले केस शेजारी शेजारी ठेवून बघितले. दोन्ही अगदी तंतोतंत सारखे. हा प्रकार विचित्र नाही? मला त्यामागचा काहीच अर्थ उलगडत नव्हता. मी ते केस होते तसे खणात ठेवले आणि या संदर्भात रुकॅसल जोडप्याशी एका शब्दानेही बोलले नाही. त्यांनी कुलूप लावलेला खण उघडून आपण चूकच केली असं मला वाटलं. मला पहिल्यापासूनच निरीक्षण करण्याची आवड. लवकरच साऱ्या घराचा नकाशा माझ्या डोक्यात पक्का तयार झाला. घरातली एक बाजू कधीही वापरली जात नाही हे माझ्या लक्षात आलं. टॉलर जोडप्याच्या खोलीजवळून गेलं की त्या जागेचा दरवाजा लागत असे, पण त्याला कायम कुलूप लावलेलं असे. एक दिवस मी जिना चढून वर गेले. त्या दरवाजातून मिस्टर रुकॅसल येत होते. त्यांच्या हातात किल्ल्यांचा जुडगा होता. त्यांच्या चेहऱ्यावरचं नेहमी दिसणारं हास्य गायब झालं होतं. उलट तो लाल बुंद दिसत होता. भुवया वर चढल्या होत्या. कपाळावरची शीर संतापाने थाड थाड उडत होती. त्यांनी दरवाजाला कुलूप लावलं आणि एक शब्दही न बोलता माझ्या शेजारून निघून गेले. या प्रसंगामुळे माझं कुतूहल चांगलंच जागं झालं. एक दिवस माझ्या विद्यार्थ्याबरोबर मी मुद्दामच घराच्या त्या बाजूला गेले. त्या बाजूला एका रांगेत 4 खिडक्या होत्या. त्यापैकी 3 वर भरपूर धूळ साठली होती, तर चौथी बंद केलेली होती. तिथे कुणीच राहत नाही असं वाटत होतं. फिरता फिरता माझी नजर तिकडे जात होती. अचानक मिस्टर रुकॅसल बाहेर आले. आज मात्र त्यांचा चेहरा नेहमीसारखा हसरा होता. मिस हंटर, काल तुमच्याशी न बोलता पुढे गेलो म्हणून तुम्ही मला तुसडा समजला असाल, ते म्हणाले. पण तेव्हा मी जरा गडबडीत होतो. यावर मी त्यांना ती गोष्ट विसरून गेल्याचं सांगितलं.
तुमच्याकडे बरीच जागा मोकळी दिसते, मी म्हटलं, आणि ती एक खिडकी बंद आहे. हां, मला फोटोग्राफीची आवड आहे, ते म्हणाले, आणि तिथे माझी डार्करूम आहे. तुमची निरीक्षण शक्ती मात्र कमालीची आहे. हां, कुणाचा विश्वासही बसणार नाही. वरवर ऐकणाऱ्याला ते खुशीत बोलत असावेत असं वाटलं असतं, पण प्रत्यक्षात मात्र त्यांच्या नजरेत संताप दिसत होता. त्याच क्षणी मला कळलं मिस्टर होम्स की त्या जागेत असं काहीतरी आहे की जे मी बघू नये असं त्यांना वाटतं, आणि मला तर ते बघून घेण्याची जबरदस्त इच्छा झाली होती. ही केवळ उत्सुकता नव्हती, तर असं केल्याने काहीतरी चांगलं घडेल असं वाटत होतं. स्त्रियांना अंतर्ज्ञान असतं असं म्हणतात ना, कदाचित हे अंतर्ज्ञानच मला तशी प्रेरणा देत असणार. तिथे नक्कीच काहीतरी होतं आणि ते काय आहे हे बघण्याची मी संधी शोधू लागले. कालच मला तशी संधी चालून आली. मिस्टर रुकॅसल आणि टॉलर जोडपं त्या खोल्यांमध्ये काहीतरी करत होते. एकदा मी त्याला एक भली मोठी बॅग दरवाजातून घेऊन येताना बघितलं. अलीकडे त्याचं पिणं फारच वाढलं होतं आणि काल तर त्याला भलतीच चढली होती. मी माडीवर गेले तेव्हा किल्ली दरवाजालाच अडकवलेली दिसली. तोच ती तिथे विसरून गेला असणार याविषयी माझी खात्री झाली. रुकॅसल दाम्पत्य आणि त्यांचा मुलगा खालीच होते. मला चांगली संधी चालून आली होती. मी हलकेच किल्ली फिरवली. दरवाजा उघडला गेला. मी आत शिरले. माझ्यासमोर एक छोटा व्हरांडा होता. तिथे खाली कार्पेट अंथरलेलं नव्हतं की भिंतीवर वॉलपेपर लावलेला नव्हता. दुसऱ्या टोकाला तो उजव्या बाजूला वळत होता. त्या कोपऱ्यावरच एका ओळीत 3 दरवाजे होते. त्यापैकी पहिला आणि तिसरा उघडा होता. आतल्या खोल्या मोकळ्या आणि धुळीने भरलेल्या होत्या. दोन्ही खोल्यांमध्ये एक एक खिडकी होती आणि त्यांच्यावरही भरपूर धूळ साठली होती. मधला दरवाजा बंद तर होताच, पण त्यावर एक लोखंडी बारही ठोकला होता. त्याच्या एका बाजूला कुलूप होतं आणि दुसरी बाजू दोराने घट्ट बांधली होती. दरवाजाला कुलूप लावलं होतं आणि त्याची किल्ली मात्र दिसत नव्हती. मी बाहेरून बघितलेली बंद खिडकी याच खोलीची याविषयी माझी खात्री झाली. तरीही खोलीत पूर्णपणे अंधार नाही हे दरवाजाखालच्या फटीतून दिसत होतं. हा वरून पडणाऱ्या उन्हाचा परिणाम असावा. त्या दरवाजाकडे बघत आतमध्ये काय चाललंय याचा विचार करत असतानाच मला आतमधून कुणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला आणि तसंच अंधुक प्रकाशात एक सावलीही इकडून तिकडे ये जा करताना आढळली.
ते बघून मात्र कुठल्या तरी अनामिक भीतीने माझी गाळणच उडाली मिस्टर होम्स. सगळं धैर्य अचानक कुठेतरी गायब झालं. मी मागे वळले आणि वाघ मागे लागल्यासारखी धावत सुटले. धाड धाड जिना उतरून खाली आले, दरवाजातून बाहेर पडले आणि आदळले ती रू कॅसल यांच्या हातातच. तुम्हीच होतात तर, ते हसून म्हणाले. दरवाजा उघडा बघून मला अंदाज आलाच होता. हो, मी काय घाबरले म्हणून सांगू. हो हो, ते मला धीर देत म्हणाले. पण तुम्हाला एवढी भीती तरी कसली वाटली? पण त्यांचं ते बोलणं फसवं होतं मिस्टर होम्स, आवाज फसवा होता. यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे हे माझ्या लगेचच लक्षात आलं. मी त्या मोकळ्या भागात जाण्याचा गाढवपणा केला हो, मी म्हटलं. या अंधुक प्रकाशात एवढं भयान आणि एकाकी वाटलं ना की त्यांनीच घाबरून जाऊन मी पळत सुटले. बस एवढंच. त्यांनी मला बारीक नजरेने निहाळत विचारलं, मग म्हणजे तुम्हाला काय वाटलं? मी विचारलं. मी त्या दरवाजाला कुलूप कशासाठी लावतो असं तुम्हाला वाटलं? मग मला खरंच काही माहिती नाही हो. नको त्या गोष्टीत नाक खुपसणाऱ्या लोकांना त्या दरवाजापासून दूर ठेवण्यासाठी, समजलं? अजूनही त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम होतं. अहो, मला आधी माहीत नसतं तर मी गेले नसते. पण आता तरी समजलं ना? यापुढे त्या दरवाजाच्या उंबरठ्यात जरी पाय ठेवला ना. आता मात्र त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य जाऊन संताप दिसत होता. एखाद्या दैत्यासारखे ते माझ्याकडे बघत म्हणाले, तर तुला माझ्या कुत्र्यासमोर फेकीन. बापरे, मी एवढी घाबरले होते की आपण काय करतो आहोत काही कळत नव्हतं. बहुतेक मी त्यांना ओलांडून धावत माझ्या खोलीकडे गेले असावे. भानावर आले तेव्हा आपण पलंगावर थरथर कापत पडले असल्याचं माझ्या लक्षात आलं. आणि मग माझ्या मनात तुमचा विचार आला मिस्टर होम्स. तुमच्या सल्ल्याशिवाय तिथे पुढे दिवस काढणं शक्य नव्हतं. मला त्या घराची, आतल्या माणसांची, अगदी त्या मुलाची सुद्धा भीती वाटते. माझ्या दृष्टीने ते सगळेच भयानक आहेत. तुम्हाला इथे आणता आलं तरच चांगलं होईल असं मला वाटलं. मी तिथून पळून जाऊ शकले असते, पण काय आहे ना, माझं कुतूहलसुद्धा मला वाटणाऱ्या भीती इतकंच बळकट आहे. शेवटी मी मनाचा निश्चय केला आणि तुम्हाला तार पाठवली. तेव्हापासून जरा हलकं हलकं वाटू लागलं. मी दरवाजाजवळ परत आले आणि तो कुत्रा सुटा असण्याच्या भीतीने पोटात गोळा उभा राहिला. नंतर मला आठवलं की त्या दिवशी त्या टॉलरनी एवढी घेतली होती की त्याला काहीही करता येणं शक्य नव्हतं. त्या कुत्र्यावर नियंत्रण ठेवता येईल किंवा त्याला सोडता येईल असा सगळ्या घरात तो एकटाच होता. मी हळूच घरात शिरले आणि बिछाण्यात आडवी झाले. तुमची मदत मिळणार या आनंदात मला बराच वेळ झोपही लागली नाही.
सकाळी विंचेस्टरला येण्याची परवानगी मिळवण्यात काही अडचण आली नाही, पण मला 3च्या आत मात्र परत गेलं पाहिजे. हां, रुकॅसल जोडपं संध्याकाळी बाहेर जाणार आहे, त्यामुळे मुलाला सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. मी तुम्हाला सगळी हकीकत सांगितली आहे. आता या साऱ्याचा अर्थ काय आणि मी पुढे काय करावं हे सांगितलं तर बरं होईल. होम्स आणि मी ती विलक्षण कहाणी ऐकताना अगदी मंत्रमुग्ध होऊन गेलो होतो. होम्स खिशात हात घालून इकडे तिकडे फेऱ्या मारू लागला. त्याचा चेहरा चांगलाच गंभीर दिसत होता. तो टॉलर अजूनही प्यायलेल्या स्थितीतच आहे? त्याने विचारलं. हो, त्याची बायको मिसेस रुकॅसेल यांना सांगताना मी ऐकलं की तिने त्याच्यासमोर अगदी हात टेकलेत म्हणून. हां, हे छान झालं. आणि रुकॅसल जोडपं संध्याकाळी बाहेर जाणार आहे ना? हो. मिस हंटर, तिथे कुलूप लावता येईल अशी एखादी कोठी आहे का? हो आहे ना, वाईनच्या बाटल्या साठवण्यासाठीची एक कोठी आहे. या सगळ्या प्रकरणात तुम्ही ज्या हुशारीने आणि धाडसानी पावलं टाकलीत ते खरंच कौतुकास्पद आहे मिस हंटर. तुम्ही आणखी एक कामगिरी करू शकाल का? तुमच्यासारखी स्त्री अपवादानेच भेटते म्हणून मी विचारतोय. काय आहे सांगा ना, मी प्रयत्न नक्की करीन. मी आणि माझा मित्र 7 वाजता कॉपर बीचेसला येऊ. त्यावेळी रुकॅसल जोडपं गेलेलं असेल आणि टॉलर पिऊन लोळत पडलेला असेल. राहता राहिल्या मिसेस टॉलर, त्याच आरडाओरडा करण्याची भीती आहे. काहीतरी करून तुम्ही त्यांना खोलीत बंद करून ठेवलं तर आपलं काम सोपं होईल. हो, एवढं काम मी निश्चितच करीन. छान, मग आपण या प्रकरणाचा व्यवस्थित तपास करू शकू. ऐकलेल्या गोष्टींवरून मला एकच शक्यता वाटते. तुम्हाला इथे कुणाची तरी नक्कल करण्यासाठी आणलंय आणि त्या खऱ्या व्यक्तीला त्या खोलीत कोंडून ठेवण्यात आलं आहे. आता ही व्यक्ती कोण? तर निश्चितच रुकॅसलची मुलगी ॲलिस. ती अमेरिकेला गेली असल्याचं सांगितलेलं मला आठवलं. तुमची उंची, देहयष्टी, केसांचा रंग सगळं काही तिच्याशी मिळतं जुळतं असल्यामुळे तुमची निवड करण्यात आली. एखाद्या आजारामुळे तिचे केस कापावे लागले असतील म्हणून तुम्हालाही आपले कापून घ्यावे लागले. केवळ योगायोगाने तुम्हाला तिचा सुगावा लागला. तो रस्त्यावर घुटमळणारा इसम तिचा एखादा मित्र किंवा प्रियकरही असावा. तुम्ही घातलेले तिचे कपडे, रूपातलं साम्य, तुमचं हसणं आणि नंतर इशारा करणं यावरून ॲलिस आता आनंदात आहे आणि तिला त्याची गरज नाही असा त्याचा समज झाला असणार. त्यांनी रात्री आत येऊन तिला भेटू नये यासाठीच त्या कुत्र्याला रात्री मोकळं सोडलं जात असेल. एवढ्या गोष्टी तर निश्चितच स्पष्ट झाल्यात. आता प्रश्न एवढाच आहे की त्या मुलाचं काय करायचं?
आता त्याचा इथे काय संबंध आला? मी मध्येच विचारलं. वॉटसन, तू एक डॉक्टर आहेस. साहजिकच आईवडिलांचा अभ्यास करून मूल कसं असेल याचा तुम्ही अंदाज करता. पण माझी पद्धत मात्र उलटी आहे. मी मुलाचा अभ्यास करून त्याचे आईवडील कसे असतील हे बघतो. आता हा मुलगा केवळ गंमत म्हणून प्राण्यांशी क्रूरतेने वागतो. हा गुण त्याच्या हसतमुख वडिलांकडून आला की आईकडून? ते आपल्या मुलीला ज्या क्रूरतेने वागवतात त्यावरून ते स्पष्ट होतं. तुमचं अगदी 100% बरोबर आहे मिस्टर होम्स, मिस हंटर ओरडलीच. आता मला या संदर्भातल्या अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आठवत आहेत. पण चला, आता वेळ घालवण्यात अर्थ नाही. त्या बिचाऱ्या मुलीला वेळीच मदत केली पाहिजे. हे बघा, एक गोष्ट आपण सारखी सतत लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे आपली गाठ एका धूर्त कोल्ह्याशी आहे. 7 वाजेपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. त्यावेळी आम्ही तुमच्याबरोबर असू. आता या प्रकरणाचा उलगडा होण्यासाठी फार वेळ नाही लागणार. आम्ही शब्द दिल्याप्रमाणे 7 वाजता कॉपर बीचेसजवळ पोहोचलो. संध्याकाळच्या उन्हात झाडांची तांबूस पानं लखलखत्या भांड्यांप्रमाणे चकाकत होती. त्यावरून घर बरोबर असल्याची खात्री झाली. मिस हंटर दरवाजात हसत मुखानं उभ्याच होत्या. सगळं काही व्यवस्थित झालं? होम्सने विचारलं. खालच्या भागातून कुठून तरी धाड धाड आवाज ऐकू येत होता. त्या खोलीत अडकलेल्या मिसेस टॉलर, हंटर म्हणाली. तिचा नवरा स्वयंपाकघरात गोरत पडलाय. या त्याच्या चाव्या. या मिस्टर रुकॅसल यांच्याजवळच्या चाव्यांच्या डुप्लिकेट आहेत. वा वा, तुम्ही अगदी छान कामगिरी केलीत, होम्स मनापासून म्हणाला. चला चला, आम्हाला वाट दाखवा. आपण लवकरच या कपटी कारवायांचा अंत करून टाकू. आम्ही वर जाऊन दरवाजा उघडला, वरांडा ओलांडला आणि मिस हंटरनी सांगितलेल्या त्या बंद दरवाजासमोर उभे राहिलो. होम्सनी दोर तोडला, दरवाजावर लावलेला बारही काढला, पण वेगवेगळ्या किल्ल्या वापरूनही हे कुलूप मात्र उघडेना. आतमधून कसलाच आवाज ऐकू येईना. त्यामुळे होम्सचा चेहरा काळवंडला. आपल्याला उशीर झाला नसला म्हणजे मिळवली, तो म्हणाला. मिस हंटर, तुम्ही इथेच थांबा, आम्ही दोघं आत जातो. वॉटसन, मला दरवाजा फोडायला मदत कर, बघूया आपल्याला जमतं का. तो जुना तकलादू दरवाजा आमच्या दोघांच्या ताकदीपुढे लगेच कोसळून पडला. आम्ही एकत्रच खोलीत धावलो, पण पण खोली मोकळीच होती. एक नवारीची कॉट, छोटंसं टेबल आणि कपड्यांची टोपली वगळता तिथे काहीही नव्हतं. कैदी बेपत्ता. वर मोकळं आकाश दिसत होतं.
हे त्या सैतानाचंच कृत्य, होम्स म्हणाला. त्याला मिस हंटरच्या हालचालींचा संशय आला असणार, म्हणूनच त्याने आपल्या कैद्याला इथून हलवलं. पण कसं? त्या वरच्या भगदाडातून. त्यांनी ते कसं केलं ते बघूया. टेबलाचा आधार घेऊन तो छपरावर चढला. ही बघ, छपराच्या कडेला शिडी लावली आहे, इथूनच तो पळाला. पण ते कसं शक्य आहे? मिस हंटरने विचारलं. मिस्टर रुकॅसल गेले तेव्हा तर शिडी लावलेली नव्हती. त्यांनी परत येऊन हा उद्योग केला असणार. तो अतिशय हुशार आणि धोकेबाज इसम आहे सांगून ठेवतोय. हे बघा, आता आता जिन्यावरून पावलांचा आवाज ऐकू येतोय ना, तो त्याचाच असणार अशी माझी खात्री आहे. वॉटसन, तुझं पिस्तूल तयार ठेवलंस तर बरं होईल. त्याचं बोलणं पुरं होतं न होतं तोच एक जाडाजुडा इसम दरवाजात येऊन उभा राहिला. त्याच्या हातात चांगला मजबूत सोटा होता. मिस हंटर त्याला बघताच किंचाळी फोडून मागे सरकली, तर होम्सनी पुढे येऊन तिच्यासमोर आपल्या देहाची ढाल केली. ए हरामखोर, तो म्हणाला, कुठे आहे तुझी मुलगी? त्या लठ्ठोबाने आधी सभोवताली बघितलं आणि नंतर वर नजर टाकली. हा प्रश्न मी तुम्हाला विचारला पाहिजे, तो किंचाळला. चोर लुडबुडे, मी तुम्हाला रंगे हात पकडलाय. आता तुम्ही माझ्या तावडीत आहात. तुम्हाला चांगलाच धडा शिकवतो. असं म्हणून तो मागे फिरला आणि धाड धाड जिना उतरू लागला. ते ते कुत्र्याला सोडायला गेलेत, मिस हंटर ओरडली. माझं पिस्तूल तयार आहे, मी तिला धीर देत म्हणालो. आधी पुढचा दरवाजा लावा बघू, होम्स म्हणाला आणि आम्ही तिघंही एकदमच धावलो. आम्ही खाली पोचतो न पोचतो तोच त्या कुत्र्याचं ओरडणं आणि कुणाची तरी भयंकर किंचाळी ऐकू आली. एक लाल तोंडाचा वयस्कर इसम बाजूच्या दरवाजाने झोकांड्या देत बाहेर आला. अरे देवा, तो ओरडला, कुणीतरी कुत्र्याला मोकाट सोडलेलं दिसतंय. तो 2 दिवसांचा उपाशी आहे. धावा धावा, नाही तर फार उशीर झालेला असेल. होम्स आणि मी धावत सुटलो. घराला वळसा घातला. टॉलर आमच्या मागून धडपडत येत होता. एका भल्या दांडग्या कुत्र्यानं रुकॅसल यांना आडवं करून त्यांची मानगूट पकडली होती. ते धडपडत ओरडण्याचा प्रयत्न करत होते. मी पुढे होऊन कुत्र्याच्या डोक्यात गोळी घातली. तो आडवा झाला खरा, पण त्याचे सुळे अजूनही रुकॅसल यांच्या मानेत रुतले होते. मोठ्या कष्टाने आम्ही त्यांना वेगळं केलं आणि लोळागोळा झालेल्या रुकॅसल यांना घरात नेलं. त्यांना सोफ्यावर निजवलं आणि आत्तापर्यंत शुद्धीवर आलेल्या टॉलरला ही बातमी मिसेस रुकॅसेल यांना देण्यासाठी पिटाळलं. रुकॅसेल यांच्या वेदना कमी करण्यासाठी मी शक्य तेवढे प्रयत्न केले. आम्ही त्यांच्या सभोवती कोंडाळं करून उभे असतानाच दिवाणखान्याचा दरवाजा उघडला गेला आणि एक उंच आणि सडपातळ स्त्री आत आली.
मिसेस टॉलर, मिस हंटर ओरडली. होय मिस हंटर, मिस्टर रुकॅसल यांनीच तुमच्याकडे धावण्यापूर्वी मला सोडवलं. मिस, तुम्ही मला तुमच्या मनात काय आहे हे सांगितलं असतं ना, तर एवढी धडपड करण्याची गरज नाही असं मीच तुम्हाला सांगितलं असतं. अच्छा, होम्स तिच्याकडे बारकाईने बघत म्हणाला. इतर कुणापेक्षा मिसेस टॉलर यांनाच या प्रकरणाची जास्त चांगली माहिती दिसतेय. होय सर, आणि ती सगळी माहिती मी तुम्हाला सांगायला तयार आहे. ठीक आहे, आपण बसून घेऊया आणि आम्हाला सगळं काही सांगा. मी मान्य करतो की काही गोष्टींच्या बाबतीत मी अजून अंधारात आहे. सगळं काही सांगते, ती म्हणाली. मला कोठीतून बाहेर काढलं असतं तर यापूर्वीच सांगितलं असतं. हे प्रकरण जर पोलिसात गेलं तर मी तुमच्या बाजूची आहे हे लक्षात ठेवा. मीच ॲलिसलाही मदत करत होते. तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केल्यापासून मिस ॲलिसला या घरात कधीच सुख लाभलं नाही. तिने याबाबतीत कुणाशीही कधीही तक्रारही केली नाही. पण तिचा मिस्टर फाउलर यांच्याशी परिचय झाल्यावर परिस्थिती अधिकच बिघडली. माझ्या माहितीनुसार मिस ॲलिसला तिच्या आईच्या इच्छापत्रानुसार बरीच संपत्ती मिळाली होती. त्यांनी याबाबत जराही गाजावाजा न करता सगळं काही मिस्टर रुकॅसल यांच्या हाती सोपवलं होतं. तिच्या बाबतीत मिस्टर रुकॅसल निश्चिंत होते, पण तिचं लग्न झालं की तिचा नवरा आपला हक्क सांगायला येणार याची कल्पना असल्याने त्यांचा या लग्नाला विरोध होता. तिने लग्न करावं किंवा करू नये, पण सगळी संपत्ती आपल्या नावे करून द्यावी यासाठी ते तिच्यावर दबाव आणत होते. तिनं त्या कागदपत्रांवर सह्या करायचं नाकारलं तेव्हा मग त्यांनी तिचा छळ चालू केला. इतका छळ की ती मेंदूच्या विकाराने आजारी पडली. 6 महिने ती मृत्यूच्या दारात होती. ती बरी झाली, पण अगदी हातापायांचा सांगाडा बनली. तिचे केस कापावे लागले. तरीही मिस्टर फाउलर यांचं तिच्यावरचं प्रेम जराही कमी झालं नाही. खरा दिलदार प्रेमिक आहे तो. आता तुम्ही सांगितलं त्यावरून बऱ्याच गोष्टींचा उलगडा झाला, होम्स म्हणाला. बाकीच्या गोष्टींचा मी अंदाज करू शकतो. तिला कोंडून ठेवण्याची कल्पना रुकॅसल यांचीच ना? होय सर. तसंच त्या फाउलर यांना कटवण्यासाठी मिस हंटर यांना लंडनहून आणण्याची कल्पनाही. होय सर. पण हे फाउलर हार मानणाऱ्यांपैकी नव्हते. त्यांनी घरासमोर ठाणच मांडलं, तुमची भेट घेतली आणि दोघांचेही विचार एकच आहेत हे तुम्हाला पटवून दिलं. हो सर, मिस्टर फाउलर अतिशय सौम्य बोलणारे आणि उदार मनाचे होते, मिसेस टॉलर मनापासून बोलली. हां, आणि त्यांनी तुमच्या नवऱ्याला पिण्यासाठी जराही कमी पडू दिली नाही आणि तुमचे मालक बाहेर पडतील तेव्हा शिडीचाही बंदोबस्त केला. अगदी तुम्ही म्हणता तसंच झालं सर.
आम्हाला तुमची माफी मागितली पाहिजे मिसेस टॉलर, होम्स म्हणाला. आम्हाला माहीत नसलेल्या अनेक गोष्टींचा तुम्ही उलगडा केलात. हे इथले सर्जन आणि मिसेस रुकॅसल येताना दिसत आहेत. मला वाटतं वॉटसन, आपण आता मिस हंटरना विंचेस्टरला सोडावं. आपली उपस्थिती या लोकांना खटकायला नको. अशा तऱ्हेने तांबूस पानांच्या बीच वृक्षांनी वेढलेल्या त्या घरातलं रहस्य संपलं. रुकॅसल त्या हल्ल्यातून वाचला खरा, पण अपंग स्थितीत पत्नीच्या मदतीवरच त्याला आपलं आयुष्य काढावं लागलं. टॉलर आणि त्याची पत्नी अजूनही त्यांच्या सेवेत आहेत. रुकॅसलचं पूर्वायुष्य आठवून त्याला सोडून जाणं त्यांच्या जीवावर येत असावं. मिस्टर फाउलर आणि मिस ॲलिसने पलायनाच्या दिवशीच सदम्प्टनमध्ये जाऊन विवाह केला. फाउलर सध्या मॉरिशसमध्ये सरकारी नोकरीत आहे. मिस व्हायलेट हंटर ही सध्या वॉल्सॉल इथे खाजगी शाळेत मुख्याध्यापिका आहे आणि एक यशस्वी शिक्षिका म्हणून तिने नाव कमावलं असावं असा माझा अंदाज आहे.